इथं चालू आहे स्वयंपाकाची तयारी. भजी आमटी झाली, कट कसला भारी आलाय आमटीला.
आमटी, भजी, पुरण.
पुरण भजी मस्तपैकी खायची आज.
दोघंच करून खाणार आहे ना का?
तर सगळं तळून ठेवले, परत भजी तळतायत मस्तपैकी. कट आलाय आमटीला, लय भारी वाटते आमटी झाली कधी खायला असं वाटायला लागले. पुरणपोळी बघा इथं, हिची पुरणपोळी फुटली इथं. हां, अशी फुटली पुरणपोळी, पण हे नैवेद्य करून ठेवले. पहिली पुरणपोळी झाली, बघू आता. आम्ही जास्त पुरण घालीत नाही का तर जास्त पुरण घातलं ना की पित्त वाढतं, त्याच्यामुळं पुरणपोळीत आहे ना जास्त पुरण नसतं, असतं पण थोडंसं असतं, एवढं जास्त नसतं पुरण. ही पुरणपोळी फुगती का बघू आता, फुगती तर म्हटली ती, आता मग बघू आता काय होते. फुगायला लागली बाबा, फुगतीये फुगतीये मस्तपैकी फुगली फुगली फुगली, सोनीसारखीच फुगली टम्म. मस्तपैकी पुरणपोळ्याचं चाललं होतं इथं. झाला तिचा स्वयंपाक, सकाळचे 9 वाजले होते. इथं खाली पूजा वगैरे चालू होती. चला बघू कशी करतायत पूजा.
होय.
स्वामींना नाही लावलं का हो कुंकू? कुठं? हाय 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 गुलाल. ही माझी पहिल्यांदा घेतलेली गाडी आहे. आयुष्यात मी पहिल्यांदा घेतलेली गाडी. खरंच खूप बरं वाटत होतं. खूप दिवसांनी म्हणजे मी तिला स्पर्श केला होता. मी ज्यावेळेस माझ्याकडं काहीच नव्हतं, मला सायकल येत नव्हतं, त्यावेळेस मी ती गाडी घेतलेली. येतच नव्हती मला सायकल पण परत मग ही घेतली.
घाला.
चालूच लागत.